चुरमा मोदकची संपूर्ण रेसिपी तुम्ही स्किप न करता पाहून घ्या. नमस्कार. आज आपण रव्यापासून चुरमा मोदक बनवलेले आहेत. इतके छान झाले आहेत पाहते, इतके सुंदर दिसत आहेत. याच पद्धतीने तुम्ही नक्की घरी ट्राय करा. खूप सोप्या पद्धतीने केलेले आहे, अगदी सहज कोणीही करू शकेल एवढी सोपी पद्धत आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला विनंती आहे की आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर आपण पाहून घेऊया चुरमा मोदकांची संपूर्ण रेसिपी काय आहे ती. नमस्कार. आज आपण रव्यापासून चुरमा मोदक बनवणार आहोत. त्यासाठी बघा मी या ठिकाणी 2 वाटी रवा घेतलेला आहे. हा बारीक रवा आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर तुम्ही मोठा रवा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. एका भांड्यामध्ये मी पहा रवा ओतून घेत आहे. आता आपल्याला ह्या रव्यामध्ये थोडं थोडं दूध घालून ते मळून घ्यायचं आहे. दूध तुम्ही कोणतंही घेऊ शकता, गाईचं, म्हशीचं, कोणतंही तुम्ही दूध या ठिकाणी यूज करू शकता. तर आपल्याला ह्याचा असा गोळा तयार करायचा आहे. जसं एक आपण चपाती बनवण्यासाठी पीठ मळतो त्याप्रमाणे आपल्याला याचा एक गोळा तयार करायचा आहे. तुम्हाला दूध नसेल घालायचं तर तुम्ही या ठिकाणी थोडंसं कोमट पाणी वापरू शकता. आता बघा हा असा गोळा झालेला आहे. तर याला आपल्याला एक 10 मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे, कारण रवा जो आहे नंतरून फुगतो. त्यासाठी एक 10 मिनिटाला झाकण घालून आपण ठेवून देणार आहोत. एका कढईमध्ये बघा मी 1 चमचा तूप घालून घेत आहे. हे काजू आणि बदाम आहेत बारीक काप केलेले त्याचे, ते आपण याच्यामध्ये परतून घेऊयात. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. मी फक्त काजू आणि बदामच घेतलेले आहेत. झाल्यात पहा छान असे परतून. आता आपण यांना बाहेर काढून घेऊयात. हे पहा त्या रव्याच्या ह्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचा जे आहे तूप घालून घ्यायचा आहे आणि हा गोळा पुन्हा मळून घ्यायचा आहे. 10 मिनिटं झालेले पहा त्याला, याला छान असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. थोडासा जड असतो हा, कारण रवाच आहे त्याच्यामुळे थोडंसं जड जातं, पण याला चांगलं गव्हाच्या पिठासारखं आपल्या मळून घ्यायचं आहे. या ठिकाणी पहा 4 असे गोळे तयार झालेले आहेत 2 वाटी रव्यापासून. हे पहा एक गोळा मी घेतला त्यातला फक्त आपल्याला असं लाटून काढायचं आहे. याला पीठ वगैरे नाही लावायचं, याला फक्त असं जाडसर लाटलं तरी चालतं. याला फक्त असं लाटत जायचं आहे आपल्याला. हे पहा लाटून झालेलं आहे. असं जाड पातळ वगैरे काही नाहीये, तुम्ही जाड जरी लाटला तरी चालेल. हे पहा हे लाटून झालेलं आहे आता. हे पहा या ठिकाणी मी तवा ठेवलेला आहे आणि तव्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती जे आपण चपाती लाटलेली जी आहे ती आपल्याला दोन्ही साईडनी चांगली शेकून घ्यायची आहे. तूप लावून चांगलं शेकून घ्यायचं आहे दोन्ही साईडनी चपातीप्रमाणे आपल्या.
हे पहा, दोन्ही साईडने झाले आहे चांगले शेकून. आता आपण याला बाहेर काढून घेऊयात आणि बाकीचे उरलेले 3 आहेत ते याचप्रमाणे मी शेकून घेणार आहे. हे पहा, झालेले जात आहे. आता यांना आपण थंड करून घेणार आहोत. पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे यांना. अशा प्रकारे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला आणि मिक्सरमध्ये याची बारीक असा भुगा करून घ्यायचा आहे. एका वेळेस एकच बारीक करा. हे पहा, झालं आहे बारीक करून. त्यात मी एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. अशाच प्रमाणे आपल्याला उरलेलं देखील बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, झालेले आहे पूर्ण बारीक करून. आता याच्यामध्ये मी एक वाटी खोबरा घालत आहे. सुका खोबरा आहे हा बारीक किसलेला. त्याच वाटीने पहा एक वाटी मी पिठी साखर घालत आहे. तुम्ही गोड तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ही इलायची पावडर आहे ती घालत आहे आणि पण फ्लेवर जो आहे, चव जी आहे फार छान लागते. हे ड्रायफ्रूट्स आहे आपले, आपण सुरुवातीला जे तुपामध्ये परतून घेतले होते ते घालून घेत आहे. आता या सर्व साहित्याचा आपल्याला एकजीव असा करून घ्यायचा आहे. मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये पुन्हा 2 चमचे जे आपल्याला तूप घालायचं आहे, त्याच्यामुळे हे मिश्रण जे आहे छान असं मिश्रण जे आहे मिळून येईल. पुन्हा आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे तूप टाकल्यानंतर. इतकं चवीला छान लागतं ना हे जबरदस्त. तुम्ही नक्की हे एकदा घरी मोदक बनवून पहा, इतके चवीला सुंदर लागतात. आणि हे बिना फ्रीजचे 8 दिवस बाहेर राहतात आणि जर तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर केलं तर 1 महिना छान टिकतात आणि चवीला पण छान लागतात. हे पहा, असा गोळा तयार व्हायला लागला की समजायचं आपलं मिश्रण जे आहे व्यवस्थित झालेलं आहे. हे पहा, मोदक बनवण्यासाठी बघा मी या ठिकाणी असा साचा यूज केला आहे. हा मार्केटमध्ये तुम्हाला सहज भेटेल. काय करायचं आहे आपल्याला, याला असं लॉक करून घ्यायचं आहे. अगोदर पूर्ण लॉक करून झाला की याच्या आतमध्ये जे आहे आपल्याला मिश्रण जे आहे पूर्णपणे दाबू दाबू भरायचं आहे. अगोदर सुरुवातीला जे आहे मध्ये चांगलं प्रेस करायचं, जेणेकरून जे आहे टोक जे आहे चांगलं निघेल. आणि हा दांडा इथे ह्या बोटाने असा प्रेस करून ठेवायचा आहे जोरात दाबून. आणि हे पूर्णपणे असं दाबू दाबू भरायचं आहे. अंगठ्याच्या सहाय्याने पहा मी त्याला आतमध्ये असं दाबत आहे. नक्की तुम्ही हे मोदक घरी बनवा, खूप छान लागतात आणि असे झटपट तयार होतात. साच्यामुळे काय होतं, आपला वेळही वाचतो आणि उकड काढायची टेन्शन नाही, काय नाही. बघा कसा इझीमध्ये आपला जो आहे आता मोदक बनवून बघा तयार होईल. हे पहा, अतिशय असं दाबू दाबू मी असं भरलेलं आहे हे मिश्रण. अगदी तोंडामध्ये टाकताच विरघळणार आहे असा हा आपला मोदक तयार होणार आहे. पहा, आता इथे आले की ह्याचं जे लॉक केलं तर आपण ते खोलायचं आहे.
आणि पहा किती सुंदर असा आपला मोदक तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता. हे पहा, अशाच प्रकारे तुम्ही नक्की घरी मोदक बनवा. बघा किती छान झाले. आता याचप्रमाणे मी बाकीचेही सर्व मोदक बनवून घेत आहे. हे पहा, तुम्हाला अजून एक पद्धत दाखवत आहे. या ठिकाणी बघा, मी तीळ घेतले होते आणि तिळांना जे आहे कलर लावलेला आहे. आपला खायचा कलर जो असतो तो टाकलेला आहे मी इकडे याच्यामध्ये. याच्यामध्ये असं तीळ टाकून झाल्यानंतर हे जे मिश्रण जे आहे थोडं थोडं आपल्याला ह्याच्यावर टाकून घ्यायचं आहे. असं दाबायचं आहे थोडं थोडं हलक्या हाताने. हे पहा, आणि ह्याचं जे आहे पुन्हा जे आहे एक राऊंड करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण जे आहे पुन्हा आपल्याला ह्याच्यामध्ये दाबून घ्यायचं आहे. तुम्ही याही प्रकारे एक डिझाईनचे सुद्धा मोदक बनवू शकता आणि दिसायलाही आकर्षक दिसतात, छान वाटतं सजावटीसाठी. तुम्ही असेही मोदक बनवू शकता. मी तुम्हाला असं एक पद्धत सांगत आहे. हे पहा, आता आपण याचा लॉक खोलून घेऊयात. पाहू शकता किती सुंदर वाटत आहे. पहा, याचप्रमाणे तुम्ही डिझाईनचे देखील मोदक बनवू शकता घरीच. हे पहा, याचप्रमाणे मी अजून एक बनवलेला आहे. पहा, ह्या ज्या आहे टरबूजच्या बिया घेतल्या होत्या मी आणि त्यांना कलर लावला होता आणि ते याचप्रमाणे ज्याप्रमाणे तिळाचा बनवला आहे त्याचप्रमाणे मी हा पण बनवून घेतला आहे. पहा, हे पहा, आपले मोदक तयार आहेत. पहा किती सुंदर दिसत आहेत आणि चवीलाही तेवढेच सुंदर बनतात, चवीलाही सुंदर तेवढेच लागतात. बघा, तुम्ही ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा. त्याचप्रमाणे बघा, हे देखील असे डिझाईनचे देखील बनवलेले आहेत जे आपल्याला गणपती बाप्पा पुढे ठेवायला छान दिसतील. तुम्हाला जी पद्धत आवडेल तुम्ही त्या पद्धतीने नक्की बनवा घरी. तुम्हाला आपली आजची रेसिपी कशी वाटली? आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि तुमच्या जवळच्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.